शिवगर्जना प्रस्तुत करतो. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टावधान निष्ठित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्राणप्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, विजय असो, माता जिजाऊंचा विजय असो, विजय असो. संभाजी महाराजांचा विजय असो, विजय असो.
जय असो.
महाराजांना मानाचा मुजरा.
क्या बात है. अद्वैतच्या रूपात खरं तर आपण महाराष्ट्राचाच नव्हे तर आपल्या देशाचा चेहरा इथे बघितला आहे. जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांच्या नक्कीच व्हायला हव्या. आणि मी विनंती करणार आहे माननीय उद्धव साहेब ठाकरे यांना की त्यांनी स्वागत करावं अद्वैत धवड या लहानशा मुलाचं. जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांच्या होत राहायला हव्या. आणि क्षणाचाही विलंब न करता पुन्हा एकदा आजच्या या कार्यक्रमात पुढे वळतोय. विनंती करणार आहे माजी गृहमंत्री maharashtra राज्य माननीय श्रीमान अनिल बाबू देशमुख यांना की त्यांनी कृपया पुढे यावं. आपल्या सगळ्यांच्या जोरदार टाळ्या.
आजच्या या राजे.